हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर गौरी आवाहन आणि गौरी पूजन हा विशेषतः महिलांसाठी खूप महत्त्वाचा आणि श्रद्धेचा दिवस असतो. तर यंदा गौराईचं आगमन आज एकतीस ऑगस्ट रोजी होत आहे आणि उद्या म्हणजे एक सप्टेंबर सोमवारच्या दिवशी गौरी पूजन होईल. तर या दिवशी घरामध्ये लक्ष्मीचा वास राहावा, सुख समृद्धी लाभावी यासाठी काही खास उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत अशाच एका अत्यंत प्रभावी उपायाची माहिती मी शेअर करणार आहे. तर या उपायात गौरी पूजनाच्या दिवशी म्हणजेच उद्या संध्याकाळी एक विशिष्ट दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये एक खास वस्तू तुम्हाला टाकायची आहे. असा हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता, दुःख आणि दारिद्र्य दूर होण्यास मदत होते आणि महालक्ष्मीची कृपा घरावर सतत राहते. घरात शांती, समृद्धी आणि धनधान्याचा वर्षाव होतो. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे आणि दिव्यात तुम्हाला काय टाकायचं आहे आणि यानंतर त्या वस्तूचा काय करायचं आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज एकतीस ऑगस्ट रोजी गौराईचं आगमन होत आहे. गौरी म्हणजे माता पार्वती आणि लक्ष्मी म्हणजे त्यांची बहीण आणि या दोघींचं माहेरी येणं म्हणजेच आपल्या घरी येणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. याच पार्श्वभूमीवर एक खास उपाय जो आहे तर तो आपण गौरी पूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या संध्याकाळी करायचा आहे. या उपायाचा मुख्य उद्देश असा आहे की देवी लक्ष्मी आपल्या घरी स्थिर राहावी, कारण लक्ष्मीला चंचल असं म्हटलं जातं. तर ती एका जागी फार काळ राहत नाही, पण पूजेसवे आणि भक्तिभावाने केल्यास ती प्रसन्न होते आणि आपल्या घरी स्थिरवास करते. गौरी पूजनाच्या दिवशी पूजनाच्या माध्यमातून आपण साक्षात महालक्ष्मीचं स्वागत करत असतो आणि त्यामुळे या दिवशी केलेली उपासना, सेवा आणि साधना अतिशय फलदायी ठरत असते. तुमच्या घरी गणपती बाप्पा बसले असतील तर हे वातावरण आधीच आध्यात्मिकतेने भरलेलं असेल आणि जर तुमच्याकडे गौरी बसवण्याची परंपरा नसेल तरीही तुम्ही काळजी करू नका, कारण हा दिवस, ही वेळ अतिशय पवित्र आणि शुभ असते. तुम्ही हा उपाय घरातल्या देव्हाऱ्याजवळ बसून अगदी सहज करू शकता. जरी गणपती किंवा गौराई बसवलेली नसेल तरीही हा उपाय करणं शक्य आहे आणि योग्यही आहे, कारण लक्ष्मी पूजनामध्ये गणपतीचं पूजन हे अपरिहार्य असतं. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनानेच होत असते आणि त्यानंतर लक्ष्मी पूजनालाही विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच घरात गौरी बसवलेली असो वा नसो तर या दिवशी संध्याकाळी देव्हाऱ्यासमोर बसून लक्ष्मी प्राप्तीसाठी हा प्रभावी उपाय जरूर करावा. ही संधी वर्षातनं फक्त एकदाच येते, त्यामुळे ती नक्की साधा. खूप लोक अशा आर्थिक अडचणींमधनं जात असतात जिथे घरात पैसा येतो पण काही केल्या टिकत नाही.
कधी कधी घरामध्ये आजारपण असतं आणि त्यामुळे खर्च वाढतो, तर कधी अनावश्यक खर्चामुळे पैसा सतत घराबाहेर जात असतो आणि हातात काहीच राहत नाही. त्यामुळे कायमची चणचण जाणवत राहते. पण घरात जो पैसा येतो तो स्थिर राहावा, टिकून राहावा आणि धनप्राप्तीचा मार्ग उघडावा यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. या उपायासाठी तुम्ही एक साधा दिवा घ्या आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घाला, कारण गाईचं तूप हे सात्विकतेचं आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं. विशेषतः लक्ष्मी प्राप्तीसाठी शुद्ध गाईचं तूप वापरणं हे फारच फलदायी मानलं जातं. पण जर गाईचं तूप नसेल आणि म्हशीचं तूप तुमच्या घरात असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद टाकणं आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला तूप वापरणं शक्य नसेल, काही कारणाने तुम्हाला परवडत नसेल तर साधं तेल सुद्धा घातलं तरीही चालेल, पण त्यात सुद्धा चिमूटभर हळद तुम्हाला घालायची आहे. हळद हे मंगलतेचे आणि शुभतेचे प्रतीक आहे. यानंतर दिव्यामध्ये जोडवात घालायचे आहे आणि त्या दिव्याला हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरी जर गौरी बसवलेले असतील तर गौरी पूजन झाल्यानंतर त्यांच्या समोर बसून हा उपाय करा. जर गौरी बसवलेल्या नसतील पण गणपती बाप्पा विराजमान असतील तर त्यांच्या समोर बसून संध्याकाळच्या दिवे लागण्याच्या वेळी हा उपाय करावा. आणि अगदी काहीच स्थापन केलेलं नसेल ना गौरी ना गणपती तरी सुद्धा चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या घरातील देव्हाऱ्यासमोर बसून संध्याकाळी साधारण साडेपाच ते साडेसहा या काळात हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. हा उपाय जितका सोपा आहे तितकाच प्रभावी आहे. योग्य वेळ, श्रद्धा आणि सात्विक भावना या तिन्हींचा संगम असेल तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावरती अवश्य होईल. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की गौरी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये वात ठेवून त्यामध्ये एक खास वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे वेलची. वेलची ही देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय मानली जाते. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी लवंग, वेलची, केशर यासारख्या खड्या आणि सुगंधी मसाल्यांचा वापर करत असतो, कारण या सर्व गोष्टींमध्ये देवी लक्ष्मीचा सात्विक आणि आकर्षक वास मानला जातो. गौरी पूजनाच्या या शुभ मुहूर्तावर वेलचीसह लावलेला तुपाचा दिवा देवी लक्ष्मीला प्रसन्न करतो आणि त्यामुळे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यामुळे वेलची घेताना ती नवीन, स्वच्छ आणि कुठेही तुटलेली नसावी याची नक्की काळजी घ्या. फार जुनी किंवा खराब झालेली वेलची वापरू नका. दिव्यामध्ये वेलची टाकल्यानंतर तो दिवा एका ताटामध्ये ठेवायचा आहे आणि त्या ताटात तुम्हाला थोडेसे अख्खे तांदूळ घालायचे आहेत आणि त्यावर हळदी कुंकू वाहायचं आहे आणि या आसनावर दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. देवी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तोंड देवीकडे असावं. जर गौरी पूजन करत असाल तर गौराई समोर, गणपती बसवले असतील तर बाप्पांच्या समोर आणि देवघरात बसून करत असाल तर मुख्य देवतेकडे तोंड करून दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि यानंतर तुम्ही मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामना देवीसमोर व्यक्त करायच्या आहेत. ज्यांच्या घरात गौरी बसलेले आहेत त्यांच्याकडनं तीन दिवस लक्ष्मीची सेवा, पूजा, आरती, मंत्रोच्चार होणारच आहे आणि त्यामुळे त्यांना वेगळं काही मंत्रपठण करावं लागणार नाही.
कारण त्यांच्या घरात आधीच आध्यात्मिक वातावरण असणार आहे. पण ज्यांच्या घरी गौरी स्थापना नाही त्यांनी दिवा लावताना देवी लक्ष्मीची आणि एखाद्या मंत्राचं पठण करावं. तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू किंवा तुम्ही कमलात्मक मंत्राचं सोळा वेळेला जप करू शकता. हे मंत्र तुम्हाला नित्यसेवा किंवा स्तोत्र नामावली या सारख्या पोथ्यांमध्ये सहज मिळेल. महत्त्वाचं म्हणजे मंत्रोच्चार करताना मनोभाव असावा, मनापासून प्रार्थना केली तर ती नेहमीच फलदायी ठरत असते. दिवा लावल्यानंतर तो किती वेळ चालू ठेवायचा आहे हे तुमच्या सोयीवर अवलंबून आहे. शक्य असेल तर रात्रभर तो दिवा तेवत ठेवावा, पण शक्य नसेल तर किमान संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेमध्ये तो प्रज्वलित राहावा याची काळजी घ्या. या उपायामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, घरात स्थिर होईल आणि आर्थिक समृद्धीचं दार उघडेल, यावर पूर्ण विश्वास ठेवा. आता दिव्यामध्ये घातलेल्या या वेलचीचं तुम्हाला काय करायचं आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही वेलची वापरली होती, तिला स्वच्छ धुवून तुम्ही प्रसाद म्हणून तिचं ग्रहण करू शकता किंवा तिला स्वच्छ धुवून तुमच्या तिजोरीमध्ये ही वेलची कायम स्वरूपामध्ये ठेवू शकता. कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी त्यांच्यावरती आपण सेवा केलेली आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी आपण हा उपाय केलेला आहे आणि त्यामुळे त्या वेलचीला तुम्ही तिजोरीमध्ये ठेवून द्या आणि पुढच्या वर्षी परत हा उपाय केल्यानंतर ती जी वेलची तुम्ही वापरलेली होती तर तुम्ही ती निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. तुम्ही जे तांदूळ वापरले होते त्यांना तुम्ही तांदळाच्या डब्यात टाकून द्यायचं आहे. वाती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. अशा प्रकारे अतिशय साधा, सोपा आणि सात्विक उपाय उद्या ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. गौरी पूजन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या गौरीसमोर हा उपाय करू शकता किंवा गणपतीसमोर उपाय करू शकता किंवा देवाऱ्यातील देवांसमोर हा उपाय तुम्ही करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय साधा सोपा उपाय आहे. आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, सर्व समस्या दूर व्हाव्यात यासाठी या संधीचा नक्की लाभ घ्या आणि शुभ मुहूर्तावर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्यामुळे तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या निश्चितपणे दूर होतील. तर ज्येष्ठा गौरी आगमनाच्या नंतर गौरी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तीन दिवस गौरीची मनोभावी सेवा उपासना करायची आहे. तुमच्या घरामध्ये गौरीचं आगमन होत असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला या उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. कारण या तीनही दिवस साक्षात महालक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो. लक्ष्मी ही पृथ्वीवरती अवतरलेली असते आणि जेवढी जास्तीत जास्त तुम्ही सेवा उपासना कराल तेवढंच त्याचं तुम्हाला फळ देखील मिळत असतं. तर मैत्रिणींनो, ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी तुम्हाला अतिशय साधा सोपा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला त्यामध्ये काय घालायचं आहे आणि त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ हा तुम्हाला थोडा जरी आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.